आजची घटना आहे अडतीस वर्षीय पोलीस महिला कर्मचारी आशा धुळे तायडेची, जिचं लग्न दोन हजार बारामध्ये राहुल तायडे या व्यक्तीसोबत झालं होतं. तोही एस आर पी एफ म्हणजेच राज्य राखीव पोलीस दलातील कॉन्स्टेबल. लग्न झाल्यानंतर त्यांचे आयुष्य फारच सुंदर होतं. प्रेमाचं लग्न, दोघांनाही सरकारी नोकऱ्या, खूपच आनंदाचं आयुष्य. याचंच फळ म्हणजे त्यांची दोन गोंडस मुले, एक चौदा वर्षांचा मुलगा आणि एक सात वर्षांची मुलगी. अमरावतीतील वडाळी परिसर, शांत आणि सामान्य वाटणारी गुरुकृपा कॉलनी, याच ठिकाणी राहणाऱ्या आशा धुळे तायडे या अडतीस वर्षीय महिला पोलीस कर्मचारीचा मृतदेह एका संध्याकाळी त्यांच्याच बेडरूममध्ये बिछाण्यावर आढळतो. तेही पहिल्यांदी तिचाच मुलगा पाहतो. पहिल्याच नजरेत ही एक साधी घरफोडी प्रकरणातील हत्या वाटते, पण जेव्हा तपशील उलगडायला लागतात तेव्हा एक डोकं सुन्न करणाऱ्या कटकारस्थानाचा पर्दाफाश होतो, ज्याचा सूत्रधार कोणी परका नव्हे तर स्वतः तिचा नवराच असतो. चला या घटनेला सुरुवात करूया. दोन हजार बारामध्ये आशा आणि राहुल यांचं लग्न झालं होतं. दोघंही पोलीस खात्यात कार्यरत होते. आशा एक कर्तव्यनिष्ठ महिला होती. सुरुवातीला नवरा बायकोच्या नात्यात सर्व काही सुरळीत होतं, पण हळूहळू त्यांचं नातं पोखरलं जात होतं. राहुलचा स्वभाव खूप बदलला होता. तो खूप चिडचिड करायचा, बायकोवर संशय देखील घ्यायचा. पण त्याचं हे सगळं करण्यामागील खरं कारण वेगळंच होतं. कारण नवरा राहुलच्या आयुष्यात एक दुसरीच स्त्री आली होती. तिच्यासोबत राहुलचे अनैतिक संबंध सुरू झाले होते. पण आशा या त्यांच्या दोन मुलांचे भविष्य, संसार, नोकरी आणि प्रतिष्ठा या सर्व गोष्टी जपण्यासाठी सतत झगडत होत्या. पण राहुलला आता त्यांच्या या नात्यात काहीच रस उरला नव्हता. त्याला त्या दुसऱ्या स्त्रीसोबत लग्न करायचं होतं, जिचं नाव होतं श्यामली. आणि या सगळ्याच मार्गात अडथळा येत होती त्याची बायको आशा. बायको आशाला जेव्हा आपल्या नवऱ्याच्या बाहेरील अनैतिक संबंधांबद्दल समजले तेव्हा तिनं त्याच्यासोबत भांडण केलं. त्यांच्या दोघांमध्येही गेल्या दोन तीन वर्षांपासून सतत याच गोष्टींवरून भांडणं होत होती. आशा फक्त आपल्या दोन मुलांसाठी व आपला संसार वाचावा म्हणून नवरा राहुलचा सगळाच त्रास सहन करत होती. नवरा राहुलला देखील आशासोबत नातं संपवायचं होतं, पण त्याला तिच्यापासून घटस्फोट नको होता, कारण त्याची सरकारी नोकरी होती. आपलं नाव, आपली प्रतिष्ठा खराब होऊ नये त्याचा तो प्रयत्न करत होता. पण अखेर त्यानं एक अमानुष निर्णय घेतला, आशाला कायमचं आपल्या मार्गातून हटवण्याचा. त्यानं एक क्रूर मार्ग निवडला, तो म्हणजे सुपारी देऊन बायकोची हत्या करण्याचा.
एक महिन्यापासूनच बायको आशा ही रजेवर असते. तेव्हाच राहुलनं प्लॅन आखला होता. राहुलने आपल्या दोन विश्वासू मित्रांना ओम आणि श्रेयसला शोधलं. माझी बायको सारखा संशय घेते, ती अजिबात चांगली नाही असे तो मित्रांना नेहमी म्हणायचा. तिला संपवावं लागेल म्हणायचा आणि हे काम तुम्ही करा सांगायचा. पण त्याच्या मित्रांनी त्याला आधी या कामासाठी नकार दिला होता. पण राहुलने त्यांना मी तुम्हाला पाच लाख रुपये देतो, पण माझ्या बायकोची हत्या करा असे सांगितले. पाच लाख रुपये ऐकून त्याचे ते तीनही मित्र हे काम करण्यासाठी तयार झाले. त्या दिवशी आशा घरी एकटीच. घराची सवय, वेळ, कोण कधी घरात असतं, कोण कधी जातो आणि कोण कधी घरात येतोय हे सगळंही नवरा राहुलला माहिती होतं. म्हणून सोळा जुलै दोन हजार पंचवीस शुक्रवारचा तो दिवस संध्याकाळी सहाच्या सुमारास राहुल आपल्या मुलीला क्लासला सोडवायला गेला. मुलगाही शाळेतून परतलेला नव्हता आणि तेव्हाच राहुलचे ते दोन मित्र त्यांच्या घरात प्रवेश करतात. आशाही एकटीच असते. त्या अनोळखी माणसांना पाहून आशा घाबरते. आपला जीव वाचवण्याचा ती प्रयत्न करते. पण तुझ्याच नवऱ्यानं आम्हाला सुपारी दिली आहे, तुला मरावं लागेल म्हणत ते मित्र तिचा गळा आवळून तिची हत्या करतात. शेवटचा श्वास घेताना आशा एकच विचार करते, आपल्या मुलाचं आता पुढे कसं होणार? आपल्याच नवऱ्यानं आपलाच विश्वासघात केला. राहुलचे मित्र आशाची हत्या करून नंतर घरात चोरी झालेली आहे अशी परिस्थिती निर्माण करतात. घरातील खिडकी उघडी ठेवतात, घरातील सामान अस्तव्यस्त फेकतात, जेणेकरून घरात दरोडाच पडलाय आणि आशाची हत्या झाली आहे असे वाटते. पण मित्रांनो, नियतीनं वेगळंच काहीतरी लिहून ठेवलं होतं. ज्यावेळी हे दोन तीन माणसं त्यांच्या घरात होती, नेमक्या त्याच वेळी त्यांचा चौदा वर्षांचा मुलगा शाळेतून घरी परततो. त्याला आपल्या घरातून दोन अनोळखी माणसे घाईघाईने निघताना दिसतात. तो घाईतच आपल्या घरात प्रवेश करतो. तर त्याची आई जी काही वेळापूर्वी त्याच्यासाठी जेवण बनवत होती, आता तीच बेशुद्ध अवस्थेत बिछाण्यावर पडलेली असते. त्यानं तिला हाक मारली, हलवलं, पण तिच्यात काहीच हालचाल नव्हती. त्याला समजून चुकतं की काहीतरी भयंकर आईसोबत घडलं आहे. तो खूप घाबरतो आणि मग तो फोन करतो. कुणाला? तर त्याच्याच वडिलांना, ज्यांनी हे सगळं करवून घेतलं होतं. मुलाचा फोन ऐकून राहुल धावतच घरी येतो. बायकोला तात्काळ हॉस्पिटलमध्ये दाखल करतो. रडतो ओरडतो, पोलिसांना सांगतो की घरात चोरी झाली.
आणि त्यातच आशावर प्राणघातक हल्ला झाला असावा असे म्हणतो. पण आशाच्या बहिणीनं पोलिसांत दिलेली तक्रार वेगळंच चित्र दाखवते. राहुल आणि आशामधले सततचे वाद, राहुलचे बाहेर अनैतिक संबंध, माझी बहीण आशानं त्याच्याविरुद्ध यापूर्वीही केलेल्या तक्रारी, राहुलचे बदललेले वागणे हे सर्व पोलिसांच्या लक्षात येते. संशयाच्या आधारे राहुलला ताब्यात घेऊन चौकशी केली जाते. या संपूर्ण प्रकरणात निर्णायक ठरतो तोच चौदा वर्षांचा त्यांचाच मुलगा, ज्याच्या जबानीनं तपासाला कलाटणी मिळते. त्यानं स्पष्ट सांगितलं की त्यानं दोन अनोळखी पुरुषांना आपल्या घरातून बाहेर येताना पाहिलं. तसंच घरात काहीच चोरलं गेलं नव्हतं. सोनं अगदी जागच्या जागी होतं, मग चोरी का? पोलीस राहुलच्या कॉल डिटेल्स, लोकेशन आणि संपर्कात असलेल्या लोकांची माहिती घेतात आणि तिथूनच उघड होतो एक सुन्न करणारा कट. चौकशीत राहुलला जेव्हा खिळवून ठेवलं जातं तेव्हा अखेर तो तुटतो आणि आपला गुन्हा कबूल करतो. हो, मीच सुपारी दिली होती माझ्या बायकोला मारण्याची. मला त्या बाईशी लग्न करायचं होतं जी मला खूप आवडते. गेल्या पाच वर्षांपासून आमचे अनैतिक संबंध होते. त्या संबंधांना मला नैतिक करायचं होतं, पण आशा आड येत होती म्हणूनच तिला संपवलं. पण नेमकं मुलाने पाहिलं नाही तर कधीच पकडलो गेलो नसतो. राहुलच्या या कबुलीनंतर तो अटकेत आहे आणि त्याला न्यायालयाने पोलीस कोठडी सुनावली आहे. मारेकरी फरार होते, पण त्यातील दोघांना पोलिसांनी पकडले असून एकाचा शोध सुरू आहे. तसेच राहुलची प्रेयसी श्यामलीला देखील पोलिसांनी चौकशीसाठी बोलवले आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, ही हत्या केवळ एक गुन्हा नव्हता, ती एका विश्वासघाताची परिसीमा होती, जिथे एक बायको जी स्वतः पोलीस खात्यात काम करत होती तिला तिच्या नवऱ्यानंच मित्रांच्या हातून संपवलं. दोन निष्पाप मुलं यांचं आयुष्य एका झटक्यात उद्ध्वस्त झालं. आई तर गेली आणि बापही आता कायमचा तुरुंगात राहील. त्या मुलांचं बालपण एका रात्रीत हरवलं. गुरुकृपा कॉलनीतली ती संध्याकाळ अजूनही अनेकांच्या लक्षात राहील, कारण ती एक आईच्या हत्येची संध्याकाळ होती आणि एका मुलाच्या आईवरच्या प्रेमानं सत्य उजेडात आणलेल्या धैर्याची संध्याकाळही होती. या सगळ्या घटनेनं केवळ गुरुकृपा कॉलनीच नव्हे तर संपूर्ण अमरावती हादरली आहे. मला सांगा, जे स्वतः कायदा रक्षणासाठी आहेत तेच कायद्याचा भंग करत असतील तर मग आपण विश्वास नेमका कोणावर ठेवायचा?
घरात सतत वाद होत आहे. नवऱ्याच्या अनैतिक संबंधांबद्दल माहिती झालंय, मग तरीही गप्प का राहतात या बायका? या समाजाच्या भीतीनं की मुलांच्या भविष्यासाठी? मला खाली कॉमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन क्राईम स्टोरीमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, सतर्क रहा. धन्यवाद.